असतानाही राज्यात न फिरता गावात राहून कुडबुड आणि दहशतीचे राजकारण करणाऱ्यांविरोधात आम्ही बोलणारच त्यामुळे पत्रकार तुषार खरात आणि संबंधित महिलेला न्याय देणारच आहे त्यांनी इशारा त्यांच्या नेत्यांना द्यावा आम्हाला नको असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना दिला तसेच पोलिसांनीही घरगड्यासारखे काम करू नये वेळ आणि दिवसही कायम राहत नाहीत असेही त्यांनी स्पष्ट केले सातारा येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेसाठी आमदार रोहित पवार आले होते या पत्रकार परिषदेनंतर त्यांनी राजकीय प्रश्नांना उत्तरे दिली ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विधानपरिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबाबत वकिली करू नये असे आपल्याला म्हटल्याचा प्रश्न पत्रकारांनी रोहित पवार यांना केला यावर त्यांनी आम्हाला योग्य वाटते ते आम्ही बोलणारच असे म्हणले मंत्री असल्याने पोलीसही अधिकार असतानाही घरगड्यासारखे गर काम करत आहेत वर्दीत राहून चुकीचा प्रकार सुरू आहे तरीही आम्ही संबंधितांना न्याय देणारच आहोत आम्ही सत्य लोकांपर्यंत आणणारच असेही आमदार रोहित पवार यांनी स्पष्ट केले आहे हा बघा मंत्र्यांनी सांगितलं आणि आम्ही ऐकलं असं होत नसतं आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही बोलतच राहणार तुमच्याकडे पद आहे पदाचा वापर लोकांच्या हितासाठी केला तर लोक तुम्हाला मानतील तरी पण गेले काही महिने आपण जर बघितलं तर या राज्यामध्ये न फिरता फक्त आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये राहून तिथं तुम्ही जर कुडकुडीचं राजकारण करून फक्त काही नेत्यांना अडचणी आणण्याचा प्रयत्न तुम्ही करत असला तर शेवटी तो तुमचा विषय राहिला पण आम्ही बोलतच राहणार आणि जोपर्यंत तुषार खरात आणि त्या मॅडमला आणि ज्या ज्या लोकांवर आतापर्यंत अन्याय झाले त्या त्या लोकांना न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू व तसंच जे कोणी पोलीस अधिकारी घरच्या घड्यासारखं नाहीतर कार्यकर्त्यासारखं काम करत आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्यावं की सगळेच दिवस काही सेम नसतात वेळ काळ तिथं बदलत असतो आणि तुम्ही ज्या पद्धतीने वागत आहात वर्दीत राहून तुम्ही वेगळ्या पद्धतीने वागत आहात घरी जाऊन रात्रीच्या वेळेस महिलांना तुम्ही त्या ठिकाणी त्रास देत आहात ते सुद्धा काही नेत्यांच्या घरी जाऊन तुम्ही महिलांना त्रास देता हे जे काय झाले नाही तर होतंय हे योग्य वाटत नाही आम्ही लढत राहणार तुम्ही तुमच्या पर्यंत लढत राहो आपण न्याय व्यवस्थेकडे जाणार आहोत आणि नंतर आपण जे काय आहे ते लोकांपर्यंत आणत राहू त्याचा आम्ही प्रयत्न पूर्णपणे करत राहू राम म्हणताय असं कोण म्हणत आता तसं म्हणायचं झालं तर ते नको त्या विषयामध्ये त्या ठिकाणी चाललेत त्यामुळे ते, ते काय बोलतात ह्याला तुम्ही खरं समजलं म्हणजे खरं तर योग्य ठरणार नाही ते त्यांच्या लेवलला तिथं त्यांची वकिली करतील त्यांच्या नेत्यांची करतील त्यांच्या विचाराची करतील आम्ही जे सत्य आहे ते लोकांपर्यंत आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न तिथं करत राहू दादा कायदेशीर तुम्ही या संदर्भात आता विषय बोलला नाही नाही विषय एवढाच आहे की आता तुषार खरात त्याच्याचबरोबर त्या ज्या महिला आहेत त्या स्वतः अजून देशमुख परिवार जर आपण बघितला तर एक आखी संस्था ही गोरेंनी तिथं ताब्यात घेतलेली आहे करोनाच्या काळामध्ये गरीबाच्या नावावर पैसे काढून ते सुद्धा मृत लोकांच्या नावावर प्रश्न पैसे काढून कशा पद्धतीने नफेखोरी झाली हे लोकांना तिथं माहिती आहे महातग समाजाचा एक व्यक्ती मृत असताना सुद्धा फक्त कार्यकर्त्याचं नाव पुढं करून त्याच्यावर तिथं जमीन अडकवण्याचा हाड़, कार्यक्रम त्या ठिकाणी नेत्याकडनं झाला त्यामुळे हे सगळे विषय हे कुठं ना तरी ते बाहेर त्या ठिकाणी येणार आहेत आणि लोकांना माहिती हे खरे आहेत फक्त दहशत असल्यामुळे त्या भागामध्ये कोणी बोलत नाही पण आम्ही दहशतीला काय त्या ठिकाणी भीक घालत नाही आम्ही लढत राहतो आम्ही लढत राहणार आम्ही आहेत जे आहेत ते माडवा पण येणार इशारा देखील त्यांनी इशारा दिला त्या गोष्टी झाल्या असं होत असतं का त्यांना इशारा द्यायचा असेल तर त्यांच्या त्यांच्या नेत्यांना द्यावा आम्ही आमच्या लेवलला त्या लढत राहू त्यामुळे उगाच डायलॉग मारायचं म्हणून मारून काय होत नसतं जे घरं आहे ते लोकांसमोर त्या ठिकाणी पुढं येणारच आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू त्यामुळे जे जे कुणी चुकले असतील ज्या ज्या सामान्य लोकांवर अन्याय झाला असेल तर त्या सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी आणि नेत्यांनी नेतेगरी ने नेते करून त्यांच्या पदाचा वापर फक्त दडपशाही करण्यासाठी केला असेल तर आम्ही लोकांच्या वतीने तिथे लढत राहू मला कळत मध्ये आहेत गेले महिने आहेत अजून पर्यंत नाहीत बीड मध्ये बघा इतर जिल्ह्यांमध्ये तुम्ही जावा मर्डर केलेले लोक आज बाहेर फिरतायत तिथं रेप केलेली लोक बाहेर फिरतायत पण इथं एखाद्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला पत्रकाराला ही केस झाली की ती केस ती झाली की ती केस पोलीस प्रशासन सुद्धा नेत्याच्या बाजूला आणि सामान्य लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी सहकार्य करत आहे त्यामुळे अशा केसमध्ये सामान्य लोक दोन दोन महिने जेलमध्ये आहेत आणि तिकडं मात्र जे श्रीमंत नाही तर गुंड लोक आहेत ते मात्र बाहेर त्या ठिकाणी फिरत आहे ही न्याय व्यवस्था आहे का आपल्या राज्यामध्ये अशा परिस्थितीने तुम्ही पोलीस प्रशासनाचा वापर करणार आहात का हे काय योग्य नाही त्यामुळे शेवट आम्हाला विश्वास न्याय व्यवस्थेवर आहोत आता एका विषयामध्ये बेल तुषार खरात मिळालेली आहे महिलेला सुद्धा बेल मिळेलच पुढच्या काही दिवसामध्ये किती यांनी प्रयत्न केला तरी आत बसून ते लोक तिथं लढत आहेत त्याच्यातच तुम्ही बघा की त्या दोघांनी काय सांगितलं की पुलीस प्रशासन आम्हाला धमक्या देते आमच्यावर प्रेशर आणते आणि फक्त काही नेत्यांचे म्हणजे आमच्यासारख्या लोकांचे नाही तर निंबाळकर साहेबांसारख्या लोकांची नावं घ्या असं प्रेशर हे पोलिसांकडनं केलं जाते हे स्वतः ह्या दोघांनी कोर्टामध्ये सांगितलं असं आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी कळत आहे त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर प्रेशर आणत असाल तर हे हास्यास्पद आहे विकासासाठी प्रेशर आणा तुमच्या पदाचा वापर गरीबासाठी करा शेतकऱ्यासाठी करा कष्टकऱ्यासाठी करा जो विभाग तुम्हाला मिळालेला त्यात जास्त निधी आणण्यासाठी नेत्याबरोबर तुम्ही लढा आणि तो निधी लोकांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी प्रयत्न करा पण ते प्रयत्न कुठंच होताना त्या ठिकाणी दिसत नाही मात्र फक्त पोलिसांना घेऊन कार्यकर्त्यांना घेऊन दडपशाही मात्र इथं मोठ्या प्रमाणात केली जाली जाती हे दुर्दैवी आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका